Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आमच्या घरी बनणार आहे आंबारस आणि पुरी. आणि अहोंची ना दाढ दुखते, त्यामुळे ना ते बोलले की फक्त वरण भात आणि ना भेंडीची भाजी वगैरे बनव, तोंडी लावायला पोळी काही बनवू नको. तर मी खूप खुश होते, म्हटलं चला आज पोळ्यांना आराम. पण आरूचं चाललं की आंबारस बनवती तर तू पुऱ्या बनवतो, म्हटलं चला आता बनवूयात. आरूने लगेच फरमाईशच केली होती, मग म्हटलं चला त्याच्यासाठी पुऱ्या बनवूयात. पोळी नाही बनवायची पण पुऱ्या नक्कीच बनवायच्या आहे. आणि ही जी काही माझी मोगऱ्याची गुलाबाची झाडं आहेत ना, त्याला खरंच खूप छान फुलं यायला लागलेली आहे. आणि जे काही जेड प्लांट आहे ना, तर त्याचे ना पानं असे गळून चाललेले, का गळत आहेत काही माहिती नाहीये. सध्या दोन दिवसापासून त्यांना मी असं उन्हामध्ये ठेवलेलं आहे. ह्या गॅलरीत बारापर्यंत ऊन येतं, म्हटलं चला थोडं उन्हात ठेवून बघूयात, तर बघू काय होतं. आणि जर तुमच्याकडे सुद्धा याच्यावर जर काही उपाय असेल ना, तर नक्की मला कमेंट करून सांगा. नागलीच्या पानांचं जे काही झाड आहे ना, तर त्याला पण खूप छान अशी पालवी फुटलेली आहे. आणि देवघरात जो मंगल कलश मी ठेवत असते ना, तर ह्या वेळेस त्या मंगल कलशाला ह्याच नागलीच्या झाडाची पानं मी लावलेली. खरं सांगते, आपण लावलेल्या झाडाची जेव्हा फळं येतात किंवा ते आपण यूज करतो. आणि आज मी ज्या काही अळूच्या वड्या सुद्धा बनवणार आहे ना, त्या माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ही अळूची झाडं जे आहे ना, ते मी लावले होते. छोटीशी माझी अळूची बाग खरंच खूप मस्त आता फुटलेली आहे. खूप मोठमोठे पानं झाले होते. म्हटलं चला भेंडी बनवण्यापेक्षा ना आपण आज अळूच्या वड्याच बनवूयात. जी मोठी मोठी पानं होती ना, ती मस्त कट करून घेतली. आणि खाली बघितलं तुम्ही किती छोटे छोटे पानं आले होते. खूप दाट पानं झाल्यामुळे जे काही खालचे पानं होते ना छोटे छोटे, ते वरती यायला जागाच नव्हती. म्हणून म्हटलं आपण मोठे पानं कट करून घेऊयात आणि म्हणजे खालच्या पानांना वरती येण्यासाठी जागा भेटेल. आणि खरं सांगू, ह्या झाडांची मी खरंच खूप काळजी घेतलेली आहे. आणि असं त्याच झाडांची नाही, मी जे काही कोणतंही झाड लावलं ना घरामध्ये, त्याची भरपूर काळजी घेते. एकच असतं की ते सुकलं नाही पाहिजे. तसंच जे काही फुलांची झाडं असतात तर त्यांना पण मस्त छान छान फुलं आली पाहिजे. त्याचबरोबर जी काही मी झाडं लावलेली आहेत ती नेहमी अशी हिरवेगार टवटवीत दिसले पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडे बघून माझा मूड पण असा मस्त फ्रेश होत असतो. तर मला तर खरंच खूप आवडतात झाडां झाडं लावायला आणि त्यांची काळजी घ्यायला सुद्धा. जितका माझ्याकडनं वेळ त्यांना देता येईल तितका देत असते. ज्या दिवशी नाही जमलं त्या दिवशी स्किप करत असते, पण मात्र काळजी घ्यायला अजिबात चुकवत नाही. रात्रीच्या वेळेत झाडांना हात लावू नये, त्यामुळेच मी सहा साडेसहा वाजले तेव्हा जे काही आळूचे पानं आहे ना, ते कट करून घेतले. त्यानंतर मी आंबारस बनवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलेला.
ते झालं, त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातलं जे काही घड्याळ आहे ना हॉलमधलं, तर ते बंद पडलेलं. बंद घड्याळ म्हणजे आपली थांबलेली वेळ असंही म्हणतात काही जण. घड्याळाचा फक्त सेल संपलेला होता. आरुषने खाली जाऊन एक सेल घेऊन आला. म्हटलं कशाला उगाच घरामध्ये निगेटिव्हिटी आणायची, लगेच घड्याळाचा जो काही सेल आहे ना तर तो चेंज करून घेऊयात. सेल टाकून घेतला, त्यानंतर मस्त घड्याळ चालू झालं आणि जेव्हा पण घड्याळ असं बंद पडतं आणि त्यानंतर जेव्हा मी चालू करते ना तेव्हा दहा ते पंधरा मिनिटं घड्याळ हे मी पुढंच करून ठेवत असते. कारणही तसंच आहे, कारण एखाद दिवशी जर उठायला उशीर झाला ना तर सगळ्या कामांची जरा लांबण लागून जाते. मग पाच दहा मिनिटं मागे पुढे झालं तरी काही वाटत नाही, कारण घड्याळ पुढेच असतं आणि सकाळी सकाळी इतकं गाढ झोपेत असतं ना, मग त्यावेळेला हे आठवत नाही की अरे आपण घड्याळ पुढं केलेलं आहे की नाही. मस्त जेव्हा आपली चांगली झोप मोडते तेव्हाच कळतं हा काही नाही बरं का, आता घड्याळ पुढे केलेलं होतं त्यामुळे काही उशीर नाही होणार. तर त्यामुळे मी शक्यतो घड्याळ हे पुढंच करत असते. आणि सध्या काही नाही, मुलांना सुट्ट्या आहे, पण जेव्हा मुलांची स्कूल चालू होते ना तेव्हा मात्र खूप गरज पडते घड्याळ पुढं असण्याची, खूप फायदा होतो. जरी पाच दहा मिनिटं इकडे तिकडे झाले उठायला तरी मग काही वाटत नाही, कारण ते घड्याळच पुढे असतं. तुम्ही असंच करून ठेवतात का घड्याळ पुढे करत असाल ना तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला त्यानंतर जी काही अळूची पानं होती ना तर मी व्यवस्थित क्लीन करून घेतली, कारण त्याला थोडा चीक असतो. तर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मस्त डाळीचं पीठ घेतलं, त्यामध्ये लाल तिखट, हळद, त्यानंतर चाट मसाला थोडासा टाकलेला, तीळ टाकले, मीठ सुद्धा टाकलेलं आहे. मस्त मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर जी काही छोटी पानं आहे ना ती वेगळी केली, मोठी वेगळी केली. मोठ्या पानापासून लावत लावत छोट्या पाना पानांपर्यंत जायचं आणि मस्त रोल करून घ्यायचा. आणि इथे माझ्या मस्त आळूच्या वड्या ज्या आहे ना त्या बनवून झालेल्या. जे काही भांडं दिसतंय ना तर ते इडली पात्र आहे, त्याच्यामध्ये छान मी ढोकळा बनवू शकते, इडली, अप्पे, त्यानंतर असे अळूवडी वगैरे पण बनवू शकते. तर छान आहे ते भांडं, मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर त्यामध्येच मग पाणी घेतलं आणि छान ज्या आळूच्या वड्या आहे ना त्या वाफवायला ठेवून घेतला. आता आरूची फरमाईश होती, त्याला पुऱ्या खायच्या होत्या म्हणून लगेच दुसऱ्या बाजूला पीठ मळून घेतलं. नॉर्मल बनवलेलं आहे, जसं आपण पोळीला बनवतो तसं, फक्त मीठ थोडं जास्त टाकलेलं. आजचे जे काही आंबे आहेत ना तर ते त्यांच्या बाबांनी आणले होते आणि सांगितलं सुद्धा होतं की माझ्या नातवंडांना पोटभर आंबारस बनवून खाऊ घाल, म्हणून आंबारस करायचा होता. म्हटलं चला आज फक्त वरण भात आहे तर आंबारस पण करूयात. पण बोलता बोलता पुऱ्याही झाल्या. त्यानंतर जे काही आळूच्या वड्या बनवल्या त्याचं थोडंसं पीठ उरलेलं होतं. म्हटलं चला आता याचं काय करायचं, तर पुऱ्या तळता तळता एकदम डोक्यात आलं की याच्यामध्ये आपण एक कांदा कट करून घेऊया आणि छान भजे बनवूयात. मग काय लगेच भजे बनवायला घेतले. माझ्याकडे तांदळाचं पीठ हे बनवलेलंच असतं. एकदम भजे बनवता बनवता पुन्हा डोक्यात आलं, अरे आपल्याकडे तांदळाचं पीठ पण आहे, ज्याने आपले भजे जे आहे ना अजून कुरकुरीत होतील. मग काय पुन्हा थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेतलं आणि पुन्हा ते मिक्सअप केलं आणि पुन्हा तांदळाचं पीठ टाकून असे मस्त कुरकुरीत कांदा भजी बनवली. असं स्वयंपाक बनवता बनवता एक एक डोक्यात येत होतं, एक एक बनवत होती आणि असं करता करता इतके पाच पक्वान्न बनले गेले ना की तुम्हाला काय सांगू. कुरडई तळली, पापडी तळली, भजे झाले, आज फक्त आंबारस आणि पुरीमुळे हे पुढचे जे काही पाच पक्वान्न आहे ना ते बनले गेलेले. एकात एक निघत गेलं आणि एक एक बनवत गेलेली. नाहीतर आज मला खरंच फक्त वरण भात आणि भेंडीची भाजीच बनवायची ऑफर होती आणि एवढं करून मी लगेच फ्री झालेली असते. निदान फक्त अर्धा तासच लागला असता. पण नंतर एक एक सुचत गेलं, एक एक बनवत गेली. म्हटलं तेल आहे तर मग चला तळण तळूया, हे ते करत करत असं माझे पाच पक्वान्न बनले गेले. दररोज असाच टायमिंग आहे, माझा स्वयंपाक होत येतो आणि अहो लगेच आलेलेच असतात. तसंच आजही झालं. स्वयंपाक कुठे होतो ते लगेच अहो आलेले. आता भांडे जे आहेत ना ते जेवणानंतरच घसेल आणि आज मला भांडे मात्र जास्तच निघणार. तर चला, त्यानंतर त्यांनी आणली होती मस्त अशी पेस्ट्री आणि आज घरामध्ये ना इतके पदार्थ आणि गोड पण असणार. तर मुलांनी तर बघितलं आहे. आता मी याला थंड ठेवण्यासाठी ना फ्रीजमध्ये ठेवून देते. जर मुलं विसरून गेले तर त्यांना आठवणच देणार नाही. आणि ही जी काही पेस्ट्री आहे ना तर ती आम्ही उद्या खाऊ, कारण घरामध्ये पदार्थच तेवढे बनलेले आहे. आता काय काय खाणार आता काय माहिती आणि किती काय काय उरतं ते पण काही माहिती नाहीये. ज्या कढईमध्ये मी तळण तळलं ना तर त्याच कढईमध्ये मी आता ह्या अळूच्या वड्या फ्राय करून घेते. आणि ही कढई जी आहे ना तर ती लोखंडी कढई आहे. अ, भरपूर जण म्हणतात आणि मी पण ऐकलं आहे की अ, ह्या कढईमध्ये तळण किंवा भाजी वगैरे बनवली तर ती चांगली असते, आपल्या शरीराला छान असं लोह भेटतं. त्यामुळे मी हीच यूज करते आणि खूप दिवसांची खूप दिवसांपासून ही कढई मी वापरते आहे. तर आता इथे मस्त ह्या अळूच्या वड्या शाळू फ्राय करून घेते. त्यानंतर आम्ही मस्त पोटभर जेवण करणार आहे. आणि आज हे जे काही पाच पक्वान्न बघून आहे ना इतकं भारी वाटत होतं ना. आणि असं जेवण आहे ना जर आपल्याला कोणी आयतं दिलं ना तर मात्र जास्त पोट भरून जेवतो, कारण बनवता बनवताच इतकं थकून जातं की खायला इच्छाच नसते. खरं आहे की नाही? खरंच आहे बरं का हे. त्यानंतर ही जी काही जेवणाची भांडी होती तर मला सगळी त्यांनी आणून दिली, मुलांनी आणली, अहोंनी आणून दिलं. त्यानंतर आता एवढी भांडी घासायची म्हणजे मला टेन्शनच आलं होतं, बापरे. आणि आज इतकं जेवण झालेलं होतं हेवी, कारण गोड तेवढं होतं आणि खूप पोट भरून गेलं होतं, जरा कंटाळाच आलेला. मग पहिल्यांदा तर ड्रेस चेंज करून घेतला, म्हटलं मस्त गाऊन घालावा, कारण गाऊन जेव्हा घातला गेला की असं छान मोकळं वाटतं आणि पटपट कामही होतात. काही भांडी होती ना ती पहिल्यांदा मोकळी करून घेतली. जे काही पदार्थ उरलेले होते, थोडे भजे पुरी थोडं थोडं उरलेलंच होतं, तर ते सगळं दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून ठेवलं, झाकून ठेवलं. त्यानंतर सगळे भांडे असे मस्त मोकळे केले. थोडंसं पाणी गॅस ओट्यावर पण टाकून घेतलं, जेणेकरून माझी ही सगळी भांडी घासून होईपर्यंत चांगला गॅस जो आहे ना तो भिजून जाईल. आणि जेवढ्या ठिकाणी मी आता ही घासलेली भांडी ठेवणार आहे ना तेवढा किचन वाटा पण थोडासा क्लीन करून घेते, जेणेकरून भांडी जी आहे ना तेलकट वगैरे होणार नाही. आणि जी बाकीची भांडी आहे ना आता ती सगळी टप्प्याटप्प्याने सगळी घासून घेते.
दुपारची जेवणाची भांडी आणि सायंकाळचा जो काही चहा पिलेला तर ती भांडी तर ती भांडी मी ना चहा झाल्यानंतर मी घासून घेतले होते आणि ते लावायचे मात्र बाकी होते. आधीच खूप सारी भांडी निघालेली होती आणि त्यातले त्यात पुन्हा आता हे भांडे लावायचे म्हणजे थोडासा अजून कंटाळाच येणार. कंटाळा तर खूप सारा आला होता, पण जी काही घासलेली भांडी आहे ती ठेवण्यासाठी तर हे भांडे लावावेच लागणार. त्यामुळे पहिल्यांदा ती भांडी सगळी लावून घेतली आणि जी काही भांडी घासलेली होती ना ती मस्त धुवून ठेवून दिलेली. त्यानंतर जो काही किचन वटा आहे तो पण व्यवस्थित क्लीन करून घेतला. एवढ्यावरच आपली कामं संपत नाही बरं का. त्यानंतर मुलांसाठी दूध बनवून घेतलं. तर बघा किती सारे भांडे जे आहे ना ते घसलेले आहेत मी. त्यानंतर किचन वाटा पण मस्त क्लीन चकचक दिसतोय. श्लोकचं मस्त झोपून टीव्ही बघायचं काम चालू होतं आणि इतकी डोळ्यांवर झोप आलेली होती, पण माझी वाट बघत बसलेला होता. अहो आणि आरुष दोघं जण मस्त मॅच बघत होते. त्यानंतर जे काही दरवाजे खिडक्या लावण्याचं शेवटचं काम असतं तर ते लावून घेतले. ज्या काही उषा इकडे तिकडे झालेल्या होत्या त्या पण मी व्यवस्थित ठेवून घेतला. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला बाहेर कपडे ठेवू नये, त्यामुळे जे काही कपडे आहे ते पण घरात आणले. खूप छोटंसं हे मोगऱ्याचं झाड आहे आणि सध्या त्याला खरंच खूप फुलं येतात आणि संध्याकाळच्या वेळेला ना त्याचा जो काही वास आहे ना तो इतका गॅलरीमध्ये पसरलेला असतो ना की काय सांगू, इतकं छान आणि फ्रेश वाटत होतं मला इथे उभं राहिल्यानंतर. दोन मिनिटं इकडे तिकडे बघितलं. इथे जी काही माझी नारळाची बाग आहे ना तर सकाळी किती छान व्ह्यू असतो आणि संध्याकाळचा व्ह्यू तर बघा किती तो काळोख, किती तो अंधार आणि सगळीकडे असं अंधारलेलं होतं आणि संध्याकाळच्या वेळेला ना किती सुमसान झालेलं असतं, एकदम शांत वातावरण असतं. तर चला, असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.